Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
सोनिया वहिनी बाबर यांच्या उमेदवारीसाठी लेंगरे गटातून मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. लेंगरे जिल्हा परिषद गटातून सोनिया वहिनींनाच उमेदवारी द्यावी यासाठी कार्यकर्ते आग्रही झालेत. प्रत्येक घराशी मोठी कनेक्टिव्हिटी असणाऱ्या सोनिया बाबर यांच्या नावाची परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सोनिया वहिनी बाबर यांची लेंगरे गटातून उमेदवारी जाहीर करावी यासाठी बाबर बंधूंकडे कार्यकर्त्यांचा जोर वाढू लागलाय. त्यामुळे आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यावर काय निर्णय घेणार याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिलंय. डॉक्टर शीतलताई बाबर आणि सोनिया वहिनी बाबर यांची जोडी मैदानात उतरल्यास संपूर्ण निवडणूकच एकतर्फी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खानापूर मतदारसंघातील राजकीय पटलावर उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि महिला वर्गात मोठी क्रेज असलेले नेतृत्व म्हणून आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी सोनिया वहिनी बाबर यांच्याकडे पाहिले जाते. सुरुवातीपासूनच जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुलाची धुरा समर्थपणे सांभाळत सोनिया बाबर यांनी आपले कौशल्य दाखवून दिले आहे. अशातच स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर आणि शोभा काकी बाबर यांच्या निधनानंतर याच सोनिया वहिनींनी राजकीय क्षेत्रातील जबाबदारी समर्थपणे सांभाळत आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली आहे. विटा शहर परिसरात समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून शीतलताई बाबर आणि सोनिया वहिनी बाबर यांनी महिलांचे मोठे संघटन उभा केले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत देखील सोनिया वहिनी आणि शीतल वहिनी बाबर यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडत आमदार सुहास बाबर यांच्या विक्रमी विजयात सिंहाचा वाटा उचलला.
अशातच सर्वसामान्य लोकांबद्दल प्रचंड आपुलकी असणाऱ्या सोनिया बाबर यांनी लेंगरेसह परिसरातील गावांमध्ये मोठा जनसंपर्क निर्माण केला आहे. विशेषतः महिलांच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी सोनिया वहिनींची आवर्जून उपस्थिती असते. सर्वसामान्य गोरगरीब आणि सर्व जाती धर्माच्या महिलांसोबत असणारा जिव्हाळा हा सोनिया वहिनींचा विशेष गुण आहे. तर आपण सर्व लोक वारकरी संप्रदायातील आहोत असे सांगत सोनिया बाबर या लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचेच पाय धरून आशीर्वाद घेताना दिसून येतात. सोनिया वहिनींच्या या खास गुणामुळे लेंगरे परिसरातील प्रत्येकाला सोनिया वहिनी या आपल्याच कुटुंबातील सदस्य असल्यासारखे वाटते. एवढेच नव्हे तर विरोधी गटातील अनेक लोक सोनिया वहिनींच्या या कार्यपद्धतीमुळे देखील प्रभावित झाले आहेत. त्यामुळे लेंगरे परिसरात सोनिया बाबर यांचे फॅन फॉलोअर्स मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येते. अशातच जिल्हा परिषदेचे बिगुल वाजल्यामुळे जिल्हा बँकेचे संचालक आणि युवा नेते अमोल बाबर यांनी डॉक्टर शीतलताई बाबर यांच्या माध्यमातून नागेवाडी गटातून आपले सुदर्शन सोडत विरोधकांचा सुफडा साफ केला आहे. अशातच लेंगरे जिल्हा परिषदेसाठी आमदार सुहास बाबर यांनी सोनिया बाबर यांच्या माध्यमातून आपले सुदर्शन चक्र सोडून लेंगरे गटात देखील विरोधकांचा सुफडा साफ करावा. शिवाय पंचायत समिती गणातून माजी सभापती मनीषाताई बागल यांना उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी सुरू झाली आहे. त्यामुळे आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यावर काय निर्णय घेणार? लोकांच्या दबावानंतर दोन्ही नेते आपली दोन्ही सुदर्शन चक्रे सोडणार का, याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.